संजय मंडलिक साहेबांच्या प्रचाराला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचं दैवत हा पांडुरंग आमचा चंदगड नगरीमध्ये पहिल्यांदा सभा म्हणून येत आहेत आणि इनाम सावर्डे या स्थळी त्यांचं 1 वाजून 45 मिनिटांनंतर हेलिकॉप्टर येईल. त्यानंतर भाजप कार्यालयामध्ये 5 मिनटं चहापाणी घेतील आणि सभा ठिकाणी 2 वाजता सभा सुरू होणार आहे. ह्या सभेला उपस्थितीमध्ये आदरणीय आपले पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, आमचे नेते आदरणीय धनंजय महाडिक साहेब, आमचे नेते बरमोना पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमदार राजेश पाटील साहेब आणि सगळेच चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख या नात्याने शिवाजी पाटील आणि माझे सगळेच बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, पन्ना प्रमुख आणि सगळेच पक्षाचे कार्यकर्ते आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मानणारा मोठा वर्ग, चाहता वर्ग आज पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस साहेब चंदगड नगरीमध्ये एक येणार आहेत म्हणून सगळं आम्ही खूप खुश आहेत आणि सगळेच कार्यकर्ते आम्ही दिवस रात्र मेहनत करून चांगली मोठी सभा घ्यायची तयारीत आहोत. आणि सगळ्यांनी मला सगळ्यांना आचारसंहितेमुळे आपल्याला काय काही गोष्टी करता येतात मीडियाला वगैरे, तर कळकळीची माझी विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांकडून खूप खूप अपेक्षा आहेत आम्हाला आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी आपल्याला भविष्यात त्यांच्याकडून आम्हाला सर्व करून घ्यायचे आहेत आणि त्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे आणि ते आल्यामुळे आम्ही सगळं आनंदी आहोत, सगळं उत्साहित आहोत. म्हणून <coughs> आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान्य देऊन आपण वेळेवरती उपस्थित राहून आपला आशीर्वाद आणि सोबत राहावं हीच माझी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.